Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकही पात्र बहीण वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, पालकमंत्री संजय राठोड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा, सामाजिक बांधिलकीतून काम करण्याचे निर्देश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. विहित मुदतीत या योजनेसाठी महिलांचे अर्ज भरून घ्या. जिल्ह्यातील एकही पात्र बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिनांक सहा जुलै रोजी दुपारी अंदाजे तीन वाजता दिलेत. महसूल भवन येथे पालकमंत्र्यांनी योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, महिला आणि बालविकासचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत थोरात, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी प्रभाकर उपरे, नागरी भागाचे बालविकास प्रकल्प अधिकारी प्रशांत विधाते, मुख्याधिकारी विजय सरनाईक, सर्व तालुकास्तरीय बालविकास प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी शासनाने योजनेत बरीच शिथिलता आणली आहे. आता कमीत कमी कागदपत्रे लागणार असून जे कागदपत्रे लागतील ते तातडीने त्यांना उपलब्ध करून द्या. शासनाने अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप सुरू केले असून या ॲपवर ऑनलाईन अर्ज भरण्यासोबतच ऑफलाईन अर्ज देखील स्वीकारा. दिनांक नऊ ते अकरा जुलै या कालावधीत जिल्ह्यात होत असलेल्या विशेष ग्रामसभांमध्ये लाभार्थी महिलांचे अर्ज घ्या. अर्ज स्वीकारण्यासाठी येथे विशेष सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी होत आहे. हे काम गतीने होण्यासाठी शहरी भागात नगरपरिषद, ग्रामीण जीवन उन्नती अभियानाचे कर्मचारी, माविमच्या सी आर पी यांची मदत घ्या. बचत गटांच्या महिलांना अर्ज भरण्याचे काम दिल्यास त्यांना वित्त आयोगाच्या निधीतून मदत देता येईल का ते तपासा. महिला गटांनी अर्ज भरण्यासाठी सहाय्य केल्यास मुदतीत अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकेल, असे श्री राठोड म्हणाले. योजनेचे कमी कालावधीत आपल्याला जास्त काम करावे लागणार आहे. यासाठी येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करू, परंतु निर्धारित मुदतीत महिलांची नोंदणी झाली पाहिजे. सामाजिक बांधिलकीतून आपण सर्वांनी एकत्रितपणे योजनेचे काम केले पाहिजे. अर्ज भरताना ते अचूक असले पाहिजे. अर्जासोबत जन्मदाखला सादर करावा लागणार असून नगर परिषदांनी साक्षांकित प्रत उपलब्ध करून द्यावी, असे पालकमंत्र्यांनी सांगितले. गैरप्रकार व फसवणूक होऊ नये. योजनेच्या पात्र महिलांना विनामूल्य अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे अर्जासाठी कुठेही पैसे देण्याची आवश्यकता नाही. काही ठिकाणी पैसे घेतले जात असल्याच्या तक्रारी आहे. असे आढळल्यास संबंधितांवर योग्य कारवाई करा. गैरप्रकार, फसवणूक होणार नाही याकडे लक्ष द्या, अशा सूचना पालकमंत्र्यांनी केल्या.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.